एकमेकाला भिडणं, अंगावर धावून जाणं असं बिलकुल काही घडलेलं नाही.
ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमचं थोडंसं झालं होतं, पण आमचं झालं दोघांचं.
या सगळ्या गँगवॉर सध्या चालू आहे.
नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks live. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. या शेवटच्या दिवशी घडामोडी ज्या आहेत त्या घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोठी बातमी समोर येते आहे ती म्हणजे शिंदेच्या शिवसेनेमधले दोन आमदार जे आहेत ते आपापसात भिडल्याची वृत्त जे आहे ते आता विधानभवनातून समोर येत आहे. मंत्री दादा भुसे आणि mahendra thorve यांच्यात खरं तर ही खडाजंगी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे, अशा बातम्या देखील पुढे येत आहेत. मात्र नेमकी ही खडाजंगी का झाली आहे याचं कारण देखील आता पुढे येतं आहे. mahendra thorve हे मतदारसंघातील कामांविषयी dada bhuse यांच्याशी चर्चा करायला गेले होते. मात्र त्यांच्याकडून कुठेतरी dada bhuse यांना धक्काबुक्की झाली आणि त्यावेळेला हा वाद जो आहे तो चिघळल्याचं म्हटलं जात आहे. मात्र याविषयी स्पष्टीकरण जे आहे ते स्वतः mahendra thorve यांनी दिलेलं आहे. जाणून घेऊयात नक्की त्यांनी काय म्हटलेलं आहे.
बोलताना थोडासा आवाज वाढणं म्हणजे वाद झाला असं नाही. योगायोगानं मी तिथं होतो. मला ते जेव्हा समजलं की एकमेकांच्या चर्चा थोडंसं उंच आवाजामध्ये सुरू आहे, म्हणून दोघांनाही मी लॉबीमध्ये घेऊन गेलो आतमध्ये. आणि लॉबीमध्ये गेल्यानंतर आमदार महोदयांनी त्यांचा विषय मला सांगितला, त्या कामातली तांत्रिक अडचण मंत्री महोदयांनी सांगितली. मग आमचं तिघांचं असं ठरलं की आजचं कामकाज संपलं की उद्या आपण बसू आणि आमदार साहेबांचं काम कसं मार्गी लावता येईल, त्यांचं जनहिताचं काम आहे, त्यांचं कुठलंही असं व्यक्तिगत काम नाही, हे सुद्धा मी स्पष्ट करतो, नाही तर उद्या आणि सांगताल वेगळा काय विषय. तर अहो, मतदारसंघातले प्रश्न असतात आणि कदाचित बघा असंही असेल ना, ते आउटर लॉबीमध्ये होती, इनर लॉबीमध्ये नव्हती. आउटर लॉबी जी आहे आपली त्या बाहेरच्या लॉबीमध्ये होती आणि आता बघताय आपण गर्दी खूप आहे. कदाचित आमदारांना वाटलं असेल बोलता बोलता की आपण काय बोलतोय ते आवाज मंत्र्यांपर्यंत जाणार नाही, म्हणून कदाचित आवाज थोडासा मोठा झाला असेल. पण दोघांनी मी त्यांच्याबरोबर होतो. असं चिडाचिडी, एकमेकाला भिडणं, अंगावर धावून जाणं असं बिलकुल काही घडलेलं नाही. आणि निश्चितपणे आमदार साहेबांच्या कामासाठी उद्याच आम्ही दोन्ही मंत्री त्यांना घेऊन बसू आणि त्यांचं जे जनहिताचं काम आहे ते उद्याच्या उद्या मार्गी लावलं जाईल. शिंदे शिवसेनेमध्ये आमदारांच्यातला आणि मंत्र्यांच्यातला योग्य समन्वय निश्चितपणानं आम्ही सगळ्यांनी ठेवलेला आहे.
नाही, dada भुसेंना 2 महिन्यापूर्वी एका कामासंदर्भात मी त्यांचा पाठपुरावा करत होतो आणि ते काम त्यांना करण्यासाठी मी सांगितलेलं होतं. कालच्या बोर्ड मिटिंगला त्यांनी ते काम जाणीवपूर्वक त्या ठिकाणी घेतलं गेलं नाही. मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलेलं होतं, पण त्यांनी सुद्धा जाणीवपूर्वक dada भुसेंनी ते काम घेतलं नाही. त्यांना मी आज ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही वेलमध्ये की हे काम तुम्ही का घेतलं नाही.
थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमचं थोडंसं हे झालं होतं, पण आमचं झालं दोघांचं. आतापर्यंत मी त्यांना सांगित आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील ते आमदारांची झाली पाहिजेत, या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं, म्हणून ते थोडंसं जोरात बोलले, म्हणून आमच्या थोड्याशा मतभेद झाले होते.
पण एकदम बाचाबाचीपर्यंत प्रकरण गेलं, धक्काबुक्की देखील झाली, नेमकं काय होतं?
पण एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार झाला, काय झालं का?
नाही नाही, असं काही झालेलं नाही.
त्यांना विधिमंडळाच्या लॉबीमध्ये असं करण्याची गरज नाही आहे. याचाच अर्थ त्यांना काही घेणं नाही जनतेशी, या लोकशाहीशी, या विधानभवनाशी, या विधिमंडळाशी काही घेणं देणं नाही. आणि ह्या सगळ्या गँगवॉर सध्या चालू आहे आणि या सगळ्या तुमच्या चॅनलवर दाखवलं, आम्ही तुमच्याच चॅनलवर बघितलं कसं कसं झालेलं आहे. आणि तुम्ही मला शंभूराजेचा खुलासा काय सांगता? तुमच्या सगळ्या चॅनलवर लाईव्ह दाखवलं काय काय झालेलं आहे आणि तुम्हीच मला विचारता प्रश्न.